हॅलो.
हॅलो.
हा, कोण बोलतो?
हॅलो. सर, माझा आवाज येतोय का आपल्याला?
हा, येतो ना.
नमस्ते सर, मी जीवन विमा कंपनीतून वैशाली बोलते.
नमस्कार नमस्कार, मी शेतातून सनी नामदेव मिसाळ बोलतोय.
हां सर, आपल्याला आपला जीवन विमा करायचा आहे का?
जीवन विमा का मॅडम?
हां सर.
कोणते याच्यातून कोणता आहे तो जीवन विमा?
आमच्या जीवन विमा कंपनीचं नाव आहे अचानक भयानक जीवन विमा कंपनी.
अचानक भयानक?
हां सर.
असं कोणता विमा आणला बाबा? बरं जाऊ द्या, काय त्याचा लाभ कसे आम्हाला कळन का मॅडम?
सर, त्याचे लाभ भरपूर आहेत आपल्यासाठी, पण आपण करसाल का?
हो मॅडम, करीन ना करीन ना.
आपल्याला इंटरेस्ट आहे का?
हा, करीन ना मॅडम.
हां ठीक आहे सर. तर आपण काय करता व्यवसाय?
शेती करतो न काय करतो?
आणि दुसरा व्यवसाय सर?
दुसरा काही नाही माझ्याकडं, शेतीची.
अच्छा.
हा.
तर सर, आपण किती किती महिन्याला विमा भरू शकता किंवा वर्षाला किंवा 6 महिन्याला किती भरू शकता? आपली किती कॅपॅसिटी किती आहे भरण्याची?
तसं मी वर्षाला जर कधी म्हणलं तर लाख 2 लाख रुपये भरू शकतो.
अच्छा, ठीक आहे सर.
हा.
तर सर, आता मी तुम्हाला आहे ना आपल्या कंपनीचे फायदे सांगते, ओके?
हा, सांगा मॅडम.
बघा सर, तुम्ही शेती करता, तुमचा व्यवसाय शेती आहे, बरोबर?
हा. हा हा.
तुम्ही सकाळी उठता 5 वाजता, बरोबर?
हा. हा.
आणि तुम्ही गाई म्हशी तर असतीलच तुमच्याकडे?
हा, गाई म्हशी आहे ना मॅडम.
हां, तर तुम्ही त्यांचं शेण काढायला जाता किंवा त्यांचे दूध काढायला जाता अचानक,
हा. अचानक नाही.
म्हणजे माझं सांगण्याचं तात्पर्य ऐकून घ्या सर.
हा हा.
अचानक भयानक कधी चुकून तुम्हाला म्हशीनं लात मारली आणि तुमचं नाक फुटलं,
हा. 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 हा.
तर सर आम्ही आहे ना तुमचं ते इलाजासाठी तुम्हाला आहे ना 2 लाख रुपये देऊ शकतो.
अरे बापरे, नाक फुटल्यासाठी 2 लाख रुपये?
हां हां सर, मग तुम्हाला ते सर्जरी करावं लागेल ना त्याच्यामुळे.
माझ्या. हा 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 हा, चांगले फायदे मॅडम तुमच्या अचानक भयानक कंपनीची. अजून?
आणि दुसरं अचानक भयानक म्हणजे तुम्ही सकाळी कुठे गेला मोटरसायकल, काय शेताचे औषध आणायला, काय आणायला, तुम्ही कुठल्याही कामाला गेले, रस्त्यात तुमचा ऍक्सिडेंट अचानक भयानक झाला,
हा. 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 हा.
तर आम्ही तुम्हाला आहे ना त्याच्यामध्ये कधी तुम्ही जखमी झाले तर आहे ना तुम्हाला आहे ना इलाजासाठी
हा. हा.
7 लाख रुपये भेटू शकतात.
अरे बापरे, 7 लाख रुपये अचानक भयानक पुन्हा.
हो सर.
हां, अजून?
सर, हे आपल्या घरामध्ये आवाज खूप येतोय, थोडा साईडला येताल का?
हा, साईडलाच आहे मॅडम, मी आता बाहेर जातो घरातून. बोला.
बर. हां. अचानक भयानक तुम्ही शेतात गेला मोटर चालू करायला,
हां
तुम्हाला करंट लागला
हां.
आणि तुम्ही जागेवर गेले,
अरे बापरे. हां.
तर अचानक भयानक तुमच्या घरातल्या फॅमिलीला, तुमच्या लेकरांना, तुमच्या मंडळीला आम्ही 50 लाख रुपये देणार अचानक भयानक मध्ये.
अरे बापरे, अचानक भयानक मध्ये का?
हो सर. त्यात तुम्ही कधी गेलात म्हणजे तुम्ही जग सोडून गेलात, तुम्ही मेलात तर तुम्हाला 50 लाख रुपये भेटतील सर तुमच्या फॅमिलीला.
हां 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 हां. चांगले मॅडम तुमचे फायदे. बरं झालं मॅडम तुम्ही मला घरातून बाहेर यायला सांगितलं, नाही तर ना खोटी गोटणी. हे शेवटचं अचानक भयानक ऐकून सनी बायको रातचा गळा नरडं दाबायला बसली, 50 लाख रुपये भेटती म्हणल्यावर. ओ सुकळीचे काही नीटनेटके फायदे सांग का काही सांगती का? काही लाज बीज वाटते का तुला? अरे असे 50-50 लाख रुपये जर कधी भेटले नवरा मेल्यावर तर.
सर माझं ऐकून घ्या, सर माझं ऐकून घ्या, मी तुमच्या फायद्याचं सांगते.
ए, तू फायद्याचं कमी सांगू राहिली, मग आपलं जीव वर जायचं जास्त सांगू राहिली. अरे अचानक भयानक ती बायको मग आपलं नरडं दाबन अचानक भयानक मध्ये, असं काही बी सांगू नको.
सर असं नाहीये, ते कोणासोबत पण होऊ शकतं, तुमच्या संगच नाही होऊ शकत.
उलट्या. ए सुक एक एक काम कर, ऐ तू हे अचानक भयानक कंपनीचं तिकडं जाळ कर आणि मला तुपला इमा नको आणि मला या असं काही सांगू नको.
असे आम्ही खूप सारे विमे काढल्यात.
बरं झालं घरातून बाहेर आलो, नाही तर बायको रातचं नरडं दाबायला बसली, असे 50-50 लाख रुपये भेटते म्हणलं.
अहो सर, पण माझं ऐकून तर घ्या, तुमच्या फायद्यासाठी आहे हा विमा.
नको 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 नको, तुपला इमा तुझ्या चुलीत घाल सुकळीचे, पण या असं इनाकारण फासवाचे काम करू नको. काय तर म्हणजे दूध काढायला गेला की अचानक भयानक लागली, तुमचं नाक फुटलं, अचानक भयानक तुम्ही गाडीवर चाललात औषध फवारणी आणायला, अचानक भयानक तुम्ही तिकडं पडला, तुमचं तंगडं मोडलं, अचानक भयानक आमची कंपनी तुम्हाला 10 लाख देईल, अचानक भयानक. अहो सुकळीचे काहीच नको सांगू.
हा आणि सर ऐका ना, अचानक भयानक तुम्ही वर पण गेला तरी 50 लाख रुपये भेटतील सर, खूप चांगली ऑफर आहे.
ए ए सुकळीचे, ए सुकळीचे, तू बंद करते, मला नाही लागत तुपला इमा, ठेव फोन. माझी पागल बाया कुठून आली आपली वर खोपडीची.
पण सर ऐकून तर घ्या माझं.
नको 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 नको, तुपला ऐकण्या पारताय ना मी ना तसा राहीन, पण तुपला इमा.